मागील काही दिवसांपासून राज्यात व अकोला जिल्ह्यात सोशल मीडियावर वादग्रस्त स्टेटस ठेवून जातीय दंगली घडवण्याचा प्रकार काही समाजकंटकांनी केलेला आहे. Murtijapur तालुक्यातील कुरुमसह परिसरातील सर्व जातीय धर्मीय बंधू भगिनींनी एक दिलाने राहून जातीय तेढ निर्माण होईल असं वर्तन करू नये, असे आवाहन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत यांनी केले. अकोला शहरात काही समाजकंटकांनी सोशल मीडियावर वादग्रस्त स्टेटस ठेवून जातीय दंगल झाली. या पार्श्वभूमीवर कुरुम गावातील सर्वधर्मीय सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस ठाणेदार कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रावण दावेकर, सरपंच अतुल वाट, जमादार तेजराव तायडे, शिपाई उमेश हरमकर, राहुल राठी, सफदर शाह आदींसह परिसरातील गावगावचे पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच तसेच सर्व समाजातील शांतता कमिटीचे सदस्य, गावकरी नागरिक उपस्थित होते. कुणीही कोणत्याही समाजाच्या भावना दुखावणारे भाषण, भडकाऊ किंवा शांतता भंग करणे, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह संदेश, छायाचित्रीकरण, शहानिशा न करता सामाजिक प्रसार माध्यमावर ती माहिती प्रसार करू नये. पोलीस दलामार्फत सर्व सामाजिक प्रसार माध्यमांवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. समाजात विवाद होईल अशी माहिती प्रसारित करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील यांनी सद्यस्थितीत सोशल मीडियाचा गैरवापर आणि होणाऱ्या कारवाईबाबत मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते श्रावण दावेकर यांनी मनोगत व्यक्त केले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.